मी अनीस अहमद अब्दुल रहमान पटेल, सचिव, अंजुमन इत्तेहाद तरक्की ट्रस्ट, मुंबई संचालित अंजुमन high school and junior college. काल जे घटना घडली आणि माझ्यावर जे आरोप केले गेलेले आहे ते सगळे खोटे आरोप आहे. मी जिकडे इंटरव्ह्यू होते मी तिथे गेलेलोच नव्हतो. मी माझ्या ऑफिसमध्ये होतो बसलेला आणि ते आमच्यावर सगळं फोटो आहे, सगळे क्लासरूममध्ये फोटो, CCTV कॅमेरे लागलेले आहे. आपण पाहिजे तर त्याचे आपण पाहू शकता आणि ते व्हायरल करू शकता. आता ते त्यांनी माझ्यावर जे खोटे आरोप जे लावलेले की आम्ही पैसे घेऊन टीचर भरती केले, हे केले. 2009पासून अंजुमन हायस्कूलमध्ये आजपर्यंत एक पण टीचर भरती केले गेलेला नाही. 2009 ते 2025 आजपर्यंत एक पण टीचर शाळेमध्ये भरती झालेला नाही. कोणाजवळ असेल पुरावा तर त्यांनी घेऊन यावा आणि दाखवावा हा टीचर तुमच्या शाळेमध्ये भरती केलेला आहे. मग पैसे खायचा आणि हे करायचा प्रश्न कुठं उठतो? 2009 साली आमच्या शाळेमध्ये, ते बी हायस्कूलमध्ये, 2016मध्ये, 2016पर्यंत प्रायमरी शाळामध्ये 4 टीचर होते. हेडमास्टर कय्यूम सर, त्याच्यानंतर बुरहान सर, रेश्मा मिस आणि रहिमा मिस, हे 4 16मध्ये होते. मग जागा कुठे होती? 12मध्ये कुठे का जागा आम्ही काढली आणि आम्ही भरती केल्या. जे व्हायरल व्हिडिओ जे व्हायरल होतात गावात, का मी 2012मध्ये भरती निघाली मला घेतला नाही, 2016मध्ये निघाली मला घेतला नाही. कुठे भरतीच बंद होती, तर आम्ही कसं काय घेणार? मी पहिला वाक्य मी काय सांगितलं का 2009 ते आजपर्यंत अंजुमन हायस्कूलमध्ये एक पण टीचर भरती केले गेलेला नाही. ना प्रायमरीमध्ये केलेला आहे, ना हायस्कूलमध्ये केलेला आहे, ना ज्युनियर कॉलेजमध्ये केलेला आहे. दुसरी गोष्ट अशी की हे बाई जे माझ्यावर आरोप होती, मला सांगत होती का माझी वय जास्त आहे तर तुम्ही माझा 5 वर्षाचा रेकॉर्ड तयार करा. मागच्या 5 वर्षाचा रेकॉर्ड तयार करून मला तुम्ही तिकडे जिल्हा परिषदेमध्ये पाठवा. मी त्याला सांगितलं हे खोटे काम मी करत नाही बाई. मला जे टार्गेट करण्याचा जे त्याचा हेतू आहे हेच आहे का मी त्याची ऐकला नाही त्याचा. 5 साल मी खोटा मी कोण करणार? आम्ही फक्त संचालित संस्था चालक आहे. आम्ही सगळे काम जे आहे शासनाचे हेडमास्टर करतो. शासनाला काय विचारायचं असेल तो पत्र हेडमास्टरला पाठवतो, आम्हाला नाही पाठवतो.
सर्व काम शाळेचे जे प्रायमरीचे हेडमास्टरला फोन येतात, ऑनलाईन त्यांना माहिती द्यायला लागते. दुसरे आमचे हेडमास्टर आहे हे इंतेखाब सर, हे हायस्कूलचे आणि कॉलेजचे हेडमास्टर आहे. त्यांना पत्र येतात, त्यांना त्यांना फोन येतात, सारे सर्व काम ते लोक करतात. आमचा काम फक्त लक्ष ठेवणे आहे याच्यामध्ये. आम्ही टीचर भरती आम्ही नाही, सगळा हेडमास्टर करतो, सगळा प्रस्ताव हेडमास्टर तयार करतो. आम्ही तयार नाही करतो. तिथे प्रस्ताव जे आहे सगळे हेडमास्टर दोघांना विचारा पाहिजे जरा प्रश्न, आता याच्यानंतर प्रश्न विचारा हे लोकांना. आमचं काम फक्त देखरेख करायचं आहे. आम्ही कोण घेणार इंटरव्ह्यू? आम्ही एक्सपर्ट जे लोक एक्सपर्ट असतात त्यांना आम्ही नेमतात, त्यांना लेटर देऊन त्यांना बोलवतात का बाबा तुम्ही इंटरव्ह्यू घ्या तुम्ही. आणि हे आम्हाला अधिकार शासनाने दिलेला आहे. आमची मायनॉरिटी शाळा आहे तर हा अधिकार आम्हाला शासनाने दिलेला आहे तर तुम्ही भरती करा. तर आमच्या अंडरटेकिंगमध्ये होतात, करणारे सगळे हेच असतात. त्याच्यासाठी बी आम्हाला मान्यता घ्यायला लागते. जिल्हा परिषदला पहिले आम्हाला पत्र द्यायला लागतो का आम्हाला हे आमच्याजवळ आमची एवढ्या मुली आहे, मुलं आहे आमच्या शाळेमध्ये, एवढे चार क्लासमध्ये एवढे आहे, बाकी हायस्कूलमध्ये एवढे आहे, कॉलेजमध्ये एवढे आहे. मग ते संच मान्यता तिकडे तयार होतील, तर संच मान्यतेचे अनुसार ते आम्हाला परवानगी देतात की हे तुम्ही आता एवढे टीचर भरती करा. त्याच्यानंतर मग त्याची प्रतिक्रिया जे पेपरमध्ये द्या, इंटरव्ह्यू घ्या, अमुक करा, आपण प्रस्ताव पाठवा, हे सगळं त्याची प्रतिक्रिया आहे त्याच्यानंतर. बोला आता विचारा. हां, दुसरी एक तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगायची आहे की हे जे जे माझ्यावर ज्यांनी जे आरोप केलेले आहे, नंबर 1 परवीन मोमीन, परवीन हमीद मोमीन यांनी मार्च 1993मध्ये SSCचा एक्झाम पास केला. मार्च 1993 साली SSC, 2 February 2009 रोजी HSC म्हणजे 12वी पास केली. किती अंतर किती आहे दोघांमध्ये? 93मध्ये 10वी पास केली आणि 12वी केव्हा करती? 2009मध्ये 12वी केली. त्याच्यानंतर 2009 ते 2011 D.Ed exam दिला. तो D.Ed exam का अंजुमनमध्ये होतो का? D.Ed exam कुठे होतो? बाहेरच असेल ना कुठेतरी. तो वो 2 साल का कोर्स जो D.Ed का है तो उसको तो वहां जाना पड़ेगा ना, तो स्कूल में कहाँ थी फिर तू? वो जो दावा कर रही है मैं इतने साल से स्कूल में काम करी है, तो ये 2 साल आप कहाँ गई थी? 2000 से 2002 2016 नगर सेविका, नगर सेविका जुन्नर नगर परिषद, ये 2014 से 2016 के अंदर नगर सेविका थी, तो स्कूल में पढ़ाने को आ रही थी ये बच्चों को। फिर 2021 के अंदर TET pass करी उसने। जब 21 में TET pass करी तो बच्चे को पढ़ाने का सवाल का, जब तक TET 2009 में लागू है। कितने सर, कौन से साल में लागू है TET? हाँ, सरफराज सर गए क्या? 2012 में, 2012ला TET लागली. तर जे आज आम्हाला आता अगर टीचर भरती करायचं असेल तर ते कंपल्सरी आहे, ते TET exam त्यांनी पास केला पाहिजे. आता हे बाईंनी 2021मध्ये TET pass केली आणि आता सांगते मग एवढ्या वर्षाने काम करते, कसं काय? आता आला लक्षात आला का नाही तुमच्या? हे मी जे दाखवला ते हे सगळे पुरावे आहे याचे माझ्यापाशी. म्हणजे सर्टिफिकेट तारीख आहे ना, तुम्ही एक्झाम कवा दिला, कवा पास केला, हे असतो का ना, सन आणि तारीख असते का नाही त्याच्यावर? तर याच्यामध्ये जो खोटा सांगायचा प्रश्न येत नाही. याचे पुरावे आहे आमच्यापाशी ना, त्यांनी सबमिट केलेले आमच्यापाशी आहे पुरावे. बघा तुम्हाला पाहिजे तर आता दाखवतो तुम्हाला पाहिजे तर. हा तर ठीक आहे, आता मी हे सगळं सांगितलं. आणि तर तुम्हाला जे काल ते त्यांनी जे व्हिडिओ व्हायरल केलेले आहे तर आमचे सर्व क्लासमध्ये ते आमच्याजवळ व्हिडिओ आहे, त्याची फुटेज आहे, तुम्ही पाहू शकता आणि ते तुम्ही व्हायरल करा तुम्हाला पाहिजे तर.
काल नेमकं काय घडलं ते एकदा सविस्तर सांगा. तुम्ही इथं आल्यानंतर पुढं काय घडलं?
नाही, मग काल मी आला माझ्या ऑफिसमध्ये तिकडे गेलेलेच नाही. मी फक्त आमचे ते कर्मचाऱ्याला विचारलं का आले का लोक, काही लोक आलेले बोलले, म्हणलं ठीक आहे. आम्ही माणसं नेमले ते इकडे हे क्लासरूम होतं, कोणती क्लास ते हो? हे 9वी क्लासमध्ये त्यांचे इंटरव्ह्यू चालले होते.
इंटरव्ह्यू चालले.
हां, मी आपल्या शाळेमध्ये माझ्या ऑफिसमध्ये बसलो, मी गेलाच नाही.
तुम्ही तुमचं ऑफिस तिकडं
हां, इथं बसला होता. ते तिथं आली, माझ्यापाशी आली नंतर ते मला तुम्ही हे लिहून द्या बोलले. म्हणजे कसं काय लिहून तुम्हाला, मला काय अधिकार आहे लिहायचा आणि मी कशाला लिहू? आणि मी आता ते मी एकटा होता तिथे, माझ्या अंगावर काहीतरी त्याने केलं असतं तर मग तिथून मी उठलो आणि मग बाहेर आलो, इकडे आलो मी बाहेर. तर इथं माझं धक्काबुक्की केली त्याने मला इथून. त्याची आमच्याजवळ व्हिडिओ शूटिंग आहे त्याची. त्याच्यानंतर मी खाली आलो इकडे आणि यांनी मला मोटरसायकल बसून मला खाली घेऊन गेला. विचार आहे, हे काय हे पण होतं इकडे. आणि हे जे 5 वर्षाचं जे त्यांनी सांगितलं का माझं तुम्ही प्रस्ताव तयार करा, मी शाळेमध्ये काम करत होती, प्रस्ताव तयार करणारी हेडमास्टर, आम्ही प्रस्ताव तयार करू शकत नाही, आम्हाला काय माहिती. तर ते काय तिची नोकरी घालणार काय? मग त्यांनी ते हे वाजिद इनामदार याला पण सांगितलं, सांगितलं का नाही तुम्हाला?
बॅकडेटेड रेकॉर्ड तयार करून.
बोला. त्याच्यानंतर यांना सांगितलं, मुबीन शेख, सांगितलं का नाही तुम्हाला? तो खोटा काम आम्ही कसं काय करणार साहेब, बोला ना तुम्ही. आणि खोटा काम नाही केला आणि मग असे खोटे आरोप लावायचे तुमच्यावर. माझी वय 67 वर्ष आहे, मला 2 मुलं आणि 2 मुले सगळ्याचे लग्न झालेले, एक मुलाचं लग्न बाकी आहे माझे, नाता पोते सगळे आहे माझे. 67 सालचा माझा वय आहे आता. आम्ही जुन्नरचा प्रतिष्ठित माणूस आहे ना, असे आरोप माझ्यावर लावायचे म्हणजे काय?
ती जी महिला आहे तुमच्या त्या शाळेमध्ये नक्की शिकवत होती का?
कुठे आहे ते पाहिजे? आता तुम्हाला रेकॉर्ड दाखवला मी, आहे का याच्यामध्ये काय तुम्हाला समजून आलं नाही?
म्हणजे रेकॉर्डप्रमाणे नसेल, तिथं होती.
देवा, हे बघा, आमच्या शाळेमध्ये जे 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 KG असते ना, KG first आणि KG 7, ते हेडमास्टरच्या अंडरमध्ये असतात. ते त्यांच्या त्याला ते ग्रँटेबल नाही, त्याचा काय रेकॉर्ड नसतो तुमच्या. तर तुम्ही त्याला अंगणवाडी म्हणू शकता. क्या बोलताय?
नहीं, अंगनवाड़ी नहीं.
नाही बोल सकते. वो ग्रँटेबल आम्हाला काय त्याला ग्रँट भेटती नाही.
KG.
तिथं ते जे 10वी 12वी असे जे लोक असतात, मुली, तर ते त्यांना हेडमास्टर त्यांना नेमती, त्यांना पगार ठरवती, ते पगार त्यांना देतील, ते आपला चालतो त्यांचं तिकडे. आम्हाला काय त्याचा माहीत बी नसतो, कारण की ते गॅरंटेबल नाही. आलं लक्षात?
नाही, ते मग मुख्याध्यापक मॅडम त्या इथे कार्यरत होते का? काही पगार वगैरे घेत होते का हायस्कूलकडून?
हो. हो.
किती रुपये पगार होता त्यांना?
ते मानधन.
मानधन.
हाँ, मानधन 1500 रुपया.
त्या इथे कार्यरत होते हे खरंय?
हो.
त्यांचं असं म्हणणं आहे की माझं काही वर्षाचं मानधन देखील संस्थेकडे आहे, संस्थेने दिलं नाही.
संस्था कशी काय? या संस्थाचा काय संबंध आहे त्याच्यामध्ये? संस्थातील ते जे जे बारीक बारीक मुलं असतात, तर ते ते फी देतात. ते बी वर्षात किती कसे कसे देतात, कोणी 100 देतो, कोणी 500 देतो, कोणी 200 देतो. जसे जे गरीब लोक असतात तर ते आपल्याला जमा करतात आणि त्यांना पगार देतात त्याच्यातून. असं आहे.
कितवीच्या वर्गाला त्या मॅडम शिकवत होत्या?
सर, मैं 2018 में मुख्य
अरे, ये दूँ क्या तुम्हारे को?
नहीं नहीं, रहने दीजिए. जी, बताती हूँ सर.
KG KG.
मैं जो जब 2018 में मुख्याध्यापिका बनी तब वो थे कार्यरत और मेरे दौर में वो 2 साल ही आए और 2 साल मैंने उनको बराबर पेमेंट दी. मेरी उनको पहुँच पावती वो सब है. मेरे से कोई
कौन से कक्षा पे वो पढ़?
ये सीनियर KG. नहीं, सीनियर को जी, सीनियर KG को. और फिर उसके बाद कोरोना लग गया, उसके बाद से फिर बंद, नहीं आई, वो खुद ही नहीं आई.
म्हणजे त्यांचं एकही रुपयाचं मानधन संस्थेकडे नाही राहिलेलं.
नहीं, मेरे दौर में नहीं. और पीछे का तो मुझे पता नहीं, क्योंकि वो जो हेड मास्टर पहले के थे उनकी डेथ हो गई.
डायरेक्ट क्लासरूम में आ गई, डायरेक्ट ताबा ली जाके इन बच्चों को पढ़ाना शुरू कर दी डायरेक्ट. मेरे को बोले मिनिस्टर का ऑर्डर है. बोले, किधर है ऑर्डर तुम्हारा? मिनिस्टर का ऑर्डर दिखाओ.
ठीक है, अभी एक एक को बोलने दो.
सर, मेरा मेरा एक जुमला रह गया था कि मैं तो वहाँ था नहीं, तो वहाँ क्यों गया फिर? ये मेरे पास हाँ, तो वो मेरे ऑफिस में आ गए, डायरेक्ट घुस गए आके भाई को बाहर वहाँ मेरे साथ में दादागिरी करने लगी वो. तो मैं बोला, ये औरत जाते मेरे ऊपर कुछ भी इल्जाम लगाएंगे, मेरे को कुछ भी कर सकते, मैं अकेला है ना वहाँ करके मैंने वहाँ से निकल के भागा, मैं इधर आया तो ये मेरे पीछे भागते हैं इधर. और फिर हाँ, एंट्री रूम के अंदर. और फिर मैं जब वहाँ से बाहर निकलने का तो ढकेली मेरे को उसने ऐसा. उसके फुटेज है इनके, देखो.